माजी पाणीपुरवठा मंत्री व भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ खडकवासला काँग्रेस कमिटीने धायरी येथे निदर्शने केली. प्रदेश सरचिटणीस श्रीरंग चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात आमदार लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शेतकरी विरोधी शासनाचा तीव्र निषेध करत हाय हाय लोणीकरांचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभाग घेतला. आमदार लोणीकर यांना विधानसभेतून निलंबित करण्याची आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या गृहमंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेण्याची जोरदार मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग चव्हाण पाटील, बारामती लोकसभा काँग्रेसचे अध्यक्ष लहू अण्णा निवंगुणे, पुणे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष उमेश पवार, प्रदेश काँग्रेस मीडिया प्रमुखचे अक्षय जैन, हवेली तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष सुरेश मते, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस शंकरराव दांगट पाटील, पक्ष निरीक्षक मिलिंद पोकळे, हवेली तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अवधूत मते, वृक्ष संवर्धन समिती पुणे शहरचे उपाध्यक्ष धनंजय पाटील, विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजित जाधव, खडकवासला काँग्रेस उपाध्यक्ष संजय अभंग, सेवादल अध्यक्ष आर जी यादव, काँग्रेस अल्पसंख्याक विभाग पुणे शहरचे उपाध्यक्ष अजय खुडे यांसह युवा काँग्रेसचे श्री आबा जगताप, श्री विजय गायकवाड, श्री प्रकाश टेकाळे, श्री विक्रांत कांबळे, श्री राकेश सरोदे हे उपस्थित होते. प्रदेश उपाध्यक्ष श्रीरंग पाटील श्रीरंग चव्हाण पाटील म्हणाले की हे सरकार कधीच शेतकऱ्यांचे नव्हते, हे वेळोवेळी स्पष्ट झाले आहे. सरकारच्या मनातील शेतकरी विषयी भावना काल आमदार लोणीकर यांच्या तोंडून व्यक्त झाली आहे. त्यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा. लहू अण्णा निवंग निवंगुणे यांनी टीका करताना सांगितले की हे सरकार शेतकरी व जनतेला दुय्यम वागणूक देत आहे. अशा मंत्र्यांनी व आमदारांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जनतेचे राज्य यावे. विश्वजित जाधव म्हणाले की पूर्वी काँग्रेसचे सरकार जनतेचे सेवक होते, परंतु सत्तेत आलेले हे सरकार शेतकऱ्यांना उपकाराची भाषा शिकवते. पोशिंद्याला दुय्यम वागणूक देणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करतो.
सर, काय आंदोलनाची पार्श्वभूमी आहे आणि का आंदोलन होत आहे?
या आंदोलनाची पार्श्वभूमी, चार पाच दिवसापूर्वी राज्याचे मंत्री बबन लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात जे घोषणा केल्या किंवा जे काही स्टेटमेंट केलं त्याचा आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. आमच्या खडकवासला काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याला शहराचे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काँग्रेस पक्षाच्या माध्यमामधून अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करत असताना काँग्रेसचा धुरा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लोकांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये ह्या राज्यामध्ये बीजेपी सरकारचा असा उत्माद तयार आलेला आहे, कुणालाही काही पद्धतीने ट्रीटमेंट करायची आणि त्याला पडदा टाकायचा आणि त्या पद्धतीने त्यांनी असं वातावरण या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं खऱ्या अर्थानं काम त्यांनी या राज्यामध्ये चालवलं आहे. लोणीकर बोलतात काय, कुणी काय बोलतंय, कुणी काय बोलतंय, अशा यांची थोबाडं मारली पाहिजे, यांना चित्रेने भडवलं पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही हा निषेध मोर्चा या ठिकाणी आज केलेला आहे. त्यांना शेतकऱ्यांना पैसे सहा हजार रुपये दिले, कुणाचे दिले सहा हजार रुपये? आता ते शेतकऱ्यांचेच पैसे आहेत. शेतकऱ्यांच्या बाजारा मालाला बाजारभाव आहे का? नाही. म्हणून तुम्ही या ठिकाणी असणारे गॅसचे दर वाढवताय, पेट्रोलचे दर वाढवताय, जीएसटी वाढवताय, अनेक पद्धतीने या शेतकऱ्यांना जुलमी कारभार करून या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना वेठीस धरलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही या ठिकाणी राज्य करताय. त्या शेतकरी तुम्हाला निवडून देतात म्हणून तुम्ही राज्य करताय, परंतु या ठिकाणी असणारा हा शेतकरी हा साधा सुद्धा शेतकरी, त्यांच्या जीवावर आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने जीवन जगत असतो आणि त्या शेतकऱ्यांची अशी अवहेलना करीत असाल तर आम्ही कधीही सहज ती सहन करणार नाही आणि ती खपून घेणार नाही. म्हणून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी असा त्यांचा जाहीर निषेध मोर्चा या ठिकाणी केलेला आहे. बोलावे थोडे थोडे जा, या राज्यामध्ये फार मोठ्या कठीण गोष्टी या ठिकाणी या सरकारने चालवल्या आहेत. नाही त्या गोष्टी बोलतात, फालतू गोष्टी बोलतात आणि हे राज्य विस्तारित करण्याचं काम खऱ्या अर्थाने सरकार करते. फडणवीस सुद्धा या ठिकाणी काही पद्धतीने त्यांचे पाठराखण करतोय, म्हणून या फडणवीस सुद्धा राजीनामा या ठिकाणी मंत्र्यांचे राजीनामे घेऊन याला सरकारच बरखास्त केलं पाहिजे, अशी आमची मागणी काँग्रेस पद्धतीच्या माध्यमातून असणार आहे.
खर तर
हा हा नाही नाही राहू द्या.
या बीजेपी सरकारमधील हा बबनराव लोणीकर म्हणायला मी शेतकरी आहे, अंगठा बहादूर माणूस, त्याला भाजपनी मंत्री बनवलं आणि त्या मंत्र्यांनी आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांचा अपमान करणारं वक्तव्य केलं. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी हा निषेध मोर्चा काढलेला आहे. माझी सरकारला एकच विनंती आहे की या शेतकऱ्याच्या जीवावरती तुम्ही दहा दहा लाखाचा सूट घालता, चाळीस चाळीस हजाराचं मशरूम खाता, या शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याविषयी बोलणाऱ्या लोणीकरला लोणीकरला पक्षातून एकतर त्याची हकालपट्टी केली पाहिजे, ही प्रथमतः आमची मागणी आहे. जर तुमचा खरंच पक्ष सांगत असेल की आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, आम्ही गोरगरिबांचे कैवारी आहोत, आणि त्याच शेतकऱ्यांचा असा अपमान जर तुमचे नेते आणि मंत्री करत असतील तर त्याची प्रथमतः भाजपवाल्यांनी त्यांच्या पक्षातून त्याची हकालपट्टी करायला पाहिजे, हीच आमची खरी मागणी आहे.
बालवाडीचं किंवा पहिलीचा जर विद्यार्थी असला ना, मुलगा असला ना, त्यालाही संवेदनशीलता असते. पण ही जी संवेदनशीलता ह्या भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांची वारंवार यांच्याकडनं वायफळ बडबड जे आपण बघतो, म्हणजे शेवटी हे अन्न खातात की गाढवाचं असं म्हणणं योग्य नाही, परंतु गू खातात की शेण खातात हाच पहिला प्रश्न आहे. आज शेतकऱ्यांच्या बाबतीतलं किंवा महिलांच्या बाबतीतलं ज्या पद्धतीने त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्याचा निषेध म्हणून जे युवक काँग्रेस असेल, आमचं पॅरेंट फादर काँग्रेस असेल, त्यासाठी आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे. आणि आमची मागणी आहे की भारतीय जनता पक्षातर्फे त्यांच्यावर कारवाई होणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही त्याचा अर्थ मेसेज हाच जातो की तुम्ही यांना पाठीशी घालतायत आणि तुमचेच बोल जे तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून खाली बोलून करून घेतायत, तर त्याचा आम्ही निषेध करतो. आणि मुख्यमंत्र्यांनी यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु ते कारवाई करणार नाही हेही आम्हाला माहिती आहे. परंतु राज्यातील नितेश राणे असतील किंवा बाकीचे अजून काही नेते मंडळी असतील भाजपचे, ते यांचे बगलबच्चे जे आहेत त्यांच्या माध्यमातून ते त्यांना जे काही बोलायचं ते यांच्या तोंडून काढतात, तर त्याचा निषेध काँग्रेस पक्ष आमचं करतोय.
आधी दानवे बोलत होते, नंतर ना कृषी मंत्री बोलतात आता राष्ट्रवादीचे, त्याच्यानंतर आता बबन लोणीकर. हे सातत्याने शेतकऱ्यांबद्दल चाललेलं आहे, याच्याबद्दल काय काय म्हणतात?
नाही, त्यांना माहिती आहे ना की आपल्यावर काहीच होत नाही आणि यांचे बोलवता धनी कोण आहेत? नंबर वन, नंबर टू, केंद्रातले नेते असतील, पंतप्रधान मोदीजी असतील, अमित शहा असतील गृहमंत्री, किंवा राज्यातील नेते असतील, मुख्यमंत्री असतील, यांना ते पाठीशी म्हणजे सर्व आपल्या पाठीशी आहेत. आणि आपण काही जरी बोललो, कसं जरी वागलो, काही जरी केलं, आज आपण बघितलं असेल कालच पुणे शहरातील एक पदाधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला हात लावतोय. त्याच्या पंधरा दिवसापूर्वी एक ओमकार कदम नावाचा व्यक्ती, जो पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचा, तो धमकी देतोय की तुझे कपडे फाडूसोबत मी तुला मारतो वगैरे. ही यांची जी मानसिकता आहे, यांना जे बळ आलेलं आहे, सत्तेचा माज जो असतो भारतीय जनता पक्षाला निषेध करतो.
मुख्यमंत्री पाठीशी घालून असं वाटतंय या सगळं?
शंभर टक्के प्रश्नच नाही. नेता आता त्यांना अटक का नाही झाली? अहो, किरकोळ गुन्हा जरी काहीतरी केला, काय सामान्य माणूस या ठिकाणी असला असता तर त्याच्यावर तुम्ही बलात्काराची केस लावले असते, तुम्ही त्याच्यावर काय काय गुन्हे लावले असते त्याचे आम्हाला यांनी आम्ही फक्त आंदोलन करतो म्हणून आमच्यावर यांनी तडीपारीची नोटीस काढलेली वगैरे. आणि असे महिलांवर अत्याचार करणारे जे लगेच आपण बघितलं असेल, फक्त महाराष्ट्रातच नाही देशभरात, मध्य प्रदेश असेल, युपी असेल, हरियाणा असेल, जिथेही त्यांची सत्ता आहे तिथे त्यांचे आमदार असतील, मंत्री, बेभानपणे महिलांवरचे अत्याचार जे सुरू आहेत आणि ताकदीने सोडून त्यांना काहीच फरक पडत नाही, कारण त्यांच्या पाठीशी त्यांचे नेते आहेत, त्यामुळे त्यामुळे हे लोक निर्लज्जसारखे वागतायत.
हा जो अपमान सातत्याने चालू आहे, तर असं आंदोलन करून वगैरे त्यांच्याकडनं होणारे जे अपमान शेतकऱ्यांवरती थांबतील असं वाटतंय का?
नाही बघा, आमचं विरोधी पक्ष म्हणून जी आमची भूमिका आहे, सामान्य माणूस म्हणून जी भूमिका आहे, लोकांचं प्रतिनिधित्व म्हणून एक विरोधी पक्ष जे आवाज असणं गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही इथं आवाज उठवतोय. शेवटी आपला देश आपण लोकशाहीवर चालणारा देश आपण म्हणतो, परंतु मागच्या अकरा वर्षातील जी परिस्थिती आपण बघितली असेल ते पूर्णपणे एकाधिकारशाही चाललेली आहे आणि त्याला विरोध पूर्ण फुलाची पाकळी आमच्या पद्धतीने आम्हाला जसं करता येईल तसं आम्ही करतोय.
आज काल जो एक जो असा एकदम संविधानिक पदावर राहिलेला माणूस आमदार बबनराव लोणीकर यांनी जी शेतकरी कुटुंबाविषयी जे वाक्य म्हणजे जे बोललेलं आहे त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करतोय. याआधी काँग्रेसचं ज्यावेळेस राज्य सरकार होतं, राज्य चालवायचे, त्यावेळेस ते एक कर्तव्य म्हणून प्रत्येक गोष्टीकडे बघायचे. आणि आता जेव्हापासून हे बीजेपीचं सरकार आलंय तेव्हापासून हे सरकार उपकाराची भाषा करायला लागले. म्हणजे बरोबर प्रत्येक वेळेस, मागच्या वेळेस एक कृषी मंत्र्यांनी उपकाराची भाषा केली, यावेळेस आता एका आमदारानं जी उपकाराची भाषा केली, हे त्यांच्या मनात जे आहे ते दाखवून द्यायला लागले. जसं हे आलंय ते आता एका फुग्यावर ते सरकार आलंय, म्हणजे तसं तर हे सरकार बनलेलंच नाहीये, पण इकडून तिकडून आमदार घेऊन ज्या सगळ्या चुकीच्या गोष्टी करून त्यांनी हे सरकार बनवलंय. पण हे बनवत असताना आता त्यांना खालच्या म्हणजे सामान्य नागरिकांचा जो शेतकरी जो शेतकरी राजा आपण आतापर्यंत म्हणत होतो त्यांचा पण विसर पडलेला आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही आजही यांना जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.